आणि वंशावळ शोधण्यासाठी मोहीम सध्या चालू आहे आणि आपली खूप मोठी अशी जबाबदारी आहे, तर काय मार्गदर्शन करतात लोकांना? बऱ्याच अडचणी आहेत लोकांना.
मुळात वंशावळ शोधणे म्हणजे काय, हा शासकीय डॉक्युमेंट्स वंशावळ नावाचा काही नाहीये. त्यासाठी आपले आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा किंवा त्याच्यावरची पिढी जी काही आपल्याकडे सातबारा असतील, सातबाराच्या अगोदर सर्वे नंबरचा सातबारा आहे किंवा त्या अगोदर खासरा पाणी आहे, त्याच्यावर पाणीपत्रक आहे, त्याच्या नंबर 30 असेल, प्रतिबुक नावाचा प्रकार, याच्यावर आपण आपल्या वंशावळीची जी नावं आहेत ते चढत्या क्रमाने आपल्याला शोधायचे आणि शोधून ते डॉक्युमेंट्स आपल्याला प्रत्येक पिढीचा डॉक्युमेंट्स आपल्याला एकत्र करायचे. जो एकत्र झालेला डॉक्युमेंट्स आहे ती वंशावळ आहे. वंशावळ म्हणून दुसरं तिसरं काही नाही.
गाव लेवलला रेकॉर्ड सापडणार काय?
गाव लेवलला बऱ्याच ठिकाणी रेकॉर्ड आहे. गाव लेवलला जो काय स्थानिक त्या काळचा महाले पाटील होता किंवा पोलीस पाटील होता, त्यांच्याकडे रेकॉर्ड होते. त्यांनी कदाचित आणखीन वरच्या तहसीलला किंवा इतर डिपार्टमेंटला त्यांनी रेकॉर्ड जमा केलेला नसावं, त्यामुळे आणखीन रेकॉर्ड गाव लेवललाच आहे असं एकंदरीत लक्षात यायला लागलं.
समजा रेकॉर्डच नाही सापडलं तर काय पर्याय?
रेकॉर्ड नाही सापडल्यानंतर शेवटीला गॅजेटमध्ये जो काही आता सांगितलेला आहे किंवा आमच्या वंशावळीचा रेकॉर्ड सापडत नाही, पण भावकीमध्ये आम्ही नेहमी चालीरीती सगळे एकाच भावकीचे असतात, त्यांचे सूतक आपण एक पाळतो. याचा अर्थ असा आहे की तिथे वंशावळीमधले आहेत. त्यासाठी ज्या भावकीतली एखादी वंशावळी क्लिअर झालेली आहे, त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघाले, त्यांचं ॲफिडेविट घ्यावं आणि गावची जी काही स्थानिक समिती आहे, वंशावळ समिती, त्या वंशावळ समितीचे रिपोर्ट घ्यावे. साधी आणि सोपी प्रोसेस राहणार आहे.
समजा खचरा पाणी आहे, काही रेकॉर्ड आहे जुने, ते सापडण्यासाठी पण अडचणी आहेत, तर लोकांनी काय करावं?
प्रथम लोकांनी एकत्र बसावं, एकूण एकाला मदत जर केली तर रेकॉर्ड आपल्याला बऱ्याच प्रमाणात मिळून येऊ शकतं. जे काही शासनाकडे रेकॉर्ड आहे ते तर निश्चित मिळणारच आहे, पण प्रायव्हेट रेकॉर्ड बघावं लागेल. वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, रेकॉर्ड काही एकाच डिपार्टमेंटला नाही. जवळपास तहसील आहे, भूमी अभिलेख कार्यालय आहे, त्याच्यानंतर रजिस्ट्री ऑफिस आहे, कोर्ट आहे, शाळा आहे. हे वेगवेगळे रेकॉर्ड मिळण्याचे वेगवेगळे सोर्सेस आहेत. 1880च्या दरम्यानच्या ज्या नोंदी आहेत कुणबी, ते निजाम सरकारनं 1881ला या मराठवाड्यामध्ये जनगणना केली. त्या जनगणनेलाच आपण खानेसुमारी म्हणतोय आणि खानेसुमारी ही सगळ्यात जुना दस्तऐवज मानली जाते. पण असं नसून बार्शी तालुक्यामध्ये जन्ममृत्यूचं जे रेकॉर्ड आहे ते जन्ममृत्यूचं रेकॉर्ड 1840 पासून आहे.
त्यामुळं हे 1840 पासून जे रेकॉर्ड आहे ते सुद्धा खूप जुनं रेकॉर्ड म्हणायला हरकत नाही, कारण हे जन्ममृत्यूच्या जे नोंदी आहेत ते फार जुने आहेत आणि ते मेजॉरिटी मराठवाड्यातील रेकॉर्ड त्या ठिकाणी मिळून येत आहे. बार्शी तालुका असेल, करमाळा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, या सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठवाड्याचा बराचसा वावर आणि नातेसंबंध बार्शी बरोबर, करमाळ्याबरोबर होते. त्यामुळे आमच्या जन्ममृत्यूचा रेकॉर्ड या ठिकाणी असण्याची दाट शक्यता आहे.
ते रेकॉर्ड शोधण्यासाठी आपल्याला अधिकार कसा प्राप्त होईल?
शिंदे समिती तयार झाल्यानंतर शासनानं शिंदे समितीच्या मार्फत प्रत्येक कलेक्टर ऑफिसला काही शासनानं माणसं प्रोव्हाइड केली. माणसं ही तुटपुंजी होती. सबंध जिल्ह्यामध्ये एक अगर दोन माणसं काम करायला यायची आणि रेकॉर्ड तर प्रचंड होतं, काम होत नव्हतं. मग अशा पिरियडमध्ये मला थोडं मोडीचं जुजबी ज्ञान असल्या कारणानं आणि आमचे जे काही मराठा सेवक आहेत, संघर्ष मनोज जरांगे पाटील आहेत, त्यांच्या माध्यमातून किंवा आमच्या कामाच्या माध्यमातून आम्ही स्थानिक कलेक्टर साहेबांना विनंती केली की साहेब, हे रेकॉर्ड बघणं गरजेचं आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्याकडे माणसं कमी आहेत. त्यावेळेस आम्ही त्यांना असं सांगितलं की काही प्रमाणात आम्ही तुम्हाला रेकॉर्ड शोधून देऊ शकतो. त्याच्यानंतर त्यांनी आमची काही ठिकाणी नियुक्ती केली, नियुक्तीपत्र दिले आणि प्रत्यक्ष प्रत्येक ऑफिसला जाऊन त्यांच्या ऑफिसचा एक प्रतिनिधी बरोबर घेऊन त्यांच्या नजरेसमोर आम्ही रेकॉर्ड तपासून दिलेला आहे. त्याच्यामध्ये बरंच मोठं श्रेय यश आलेलं आहे त्यात.
आपण वकील आहात. GR जो निघाला आहे त्या अर्थी बरंच काही संभ्रम आहे, काही वातावरण म्हणजे चर्चेला जात आहे. काय नेमकं वाटतं आपल्याला त्याबद्दल?
ज्यावेळेस तुमचे प्रत्यक्ष सर्टिफिकेट निघाले जातील त्यावेळेस हा संभ्रम, हे सगळे जे काही मतमतांतर आहेत ते मतमतांतर दूर होतील. कारण आमचा मनोज जरांगे पाटलावर प्रचंड विश्वास आहे आणि दादा हे नेहमीच्या स्टाईलनं एक एक स्टेज वरी चढतायत. निश्चित ही स्टेज सुद्धा आम्ही यशस्वीरित्या वरी चढलेलोच आहे. त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला मी पुढल्या महिन्यामध्ये ज्यावेळेस स्थानिक समित्या तयार होतील त्यावेळेस प्रत्यक्ष सर्टिफिकेटच काढून दाखवू. त्याला उत्तर सर्टिफिकेट काढणे एवढंच राहील.